नमस्कार मंडळी, आपल्याला घरात बसून जर्मनीची माहिती घ्यायची आहे का? तर जर आपलं उत्तर हो असेल तर मी पाहिलेली जर्मनी या मालिकेतून मी अजूनपर्यंत यूट्यूबवर अपलोड केलेले 5 व्हिडिओ आपण पाहू शकता. अजूनसुद्धा काही व्हिडिओ येणार आहेत. पहिला व्हिडिओ जर्मनीमधील सामान्य माहिती, दुसरा व्हिडिओ फ्रँकफर्ट शहर, तिसरा व्हिडिओ कोब्लेन्स आणि कोखेम शहर, चौथा व्हिडिओ रुडेसहाईम आणि पाचवा व्हिडिओ हिडलबर्ग. तर यापुढेही अजून काही व्हिडिओ येणार आहेत. या 5 भागांची थोडीशी झलक या व्हिडिओतून मी देतोय. कृपया सर्व पाचही भाग आपण पहा, आपल्याला जरूर आवडतील. पहा, लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनेलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब पण करा. पुढील व्हिडिओच्या प्रतीक्षेत जरूर राहा.